मशिदी तसेच प्रार्थनास्थळांवरील भोंगे हा नेहमी चर्चेचा मुद्दा असतो. मुंबईसह महाराष्ट्रातील विविध भागातील प्रार्थनास्थळ, मशिदींवरील भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होत आहे, असा दावा विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी उपस्थित केला होता. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने 25 जानेवारी 2025 रोजी मशिदींसह प्रार्थनास्थळांकडून ध्वनी प्रदूषण प्रतिबंध नियमांचे उल्लंघन होणार नाही याकरता आदेश देण्यात आले होते. मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही, हा मुद्दा भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारे मांडला. उत्तर प्रदेश सरकारने ज्या प्रकारे भोंग्यांवर कारवाई केली आहे, त्याप्रमाणे राज्य सरकार ही कारवाई करणार का, असा प्रश्न आमदार फरांदे यांनी विचारला असता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावर सविस्तर भाष्य केले आहे. भोंग्यांबद्दल मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिले, नेमक्या कोणत्या सूचना पाळण्यास मुख्यमंत्र्यांनी सांगितले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांना यापुढे सरसकट परवानगी दिली जाणार नाहीये. तसेच आवाजाची मर्यादा ओलांडणाऱ्या प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांची परवानगी ही काढण्यात येणार आहे. तर नियमांचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी ही स्थानिक पोलीस निरीक्षकांची असेल. या जबाबदारीचे पालन न केल्यास पोलीस निरीक्षकावर देखील कारवाई केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधिमंडळात दिली आहे. नेमकं काय म्हणाले devendra fadnavis ते पाहूयात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, <clears throat> मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री 10 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 या कालावधीत दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये. अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल ने एखादा bhonga वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी कॉग्निझन्स घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जे काही पुढची कारवाई आहे, आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी, अशा प्रकारची आत्ता कायद्याची परिस्थिती आहे. मुळामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित PIची असेल. PIनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबलपेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात MPCBला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आत्ता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टुथलेस आहेत, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार MPCBला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित PIची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
प्रचलित कायद्यानुसार कारवाईचे अधिकार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहेत. त्यामुळे नियमांमध्येही काही प्रमाणात बदल करणे अपेक्षित आहे. हे बदल झाल्यास भोंग्यांवर अधिक प्रभावी कारवाई करता येईल. यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून नियमांमध्ये बदल करण्यास सुचवले जाईल, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले.
आमदार फरांदे यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांवर कारवाई करू असे सांगितले. मशिदींवरील भोंग्यांवर कारवाई करण्यात यावी अशी याआधी अनेकदा मागणी करण्यात आली आहे. यावर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आवाज उठवला होता. त्यानंतर काही प्रमाणात भोंग्यांवर कारवाई करण्यात आली होती, पण नंतर पुन्हा एकदा ही कारवाई थंडावल्याचे दिसून आल्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कडक नियम लागू केले आहे. नव्याने जारी केलेल्या या नियमांचे आता तरी पालन होणार का, की हे भोंगे आता तरी थांबतील का, का संजय राऊतांसारखे 9च्या ठोक्यावर न चुकता वाजतच राहतील, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.